उत्तर तालुक्यातील एकरूख तरडगावच्या सरपंचांचा मनमानी, गैरकारभार, पदाचा दुरुपयोग याबाबत प्रकरणी गटविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. मात्र त्यांच्याकडून कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे शिवसेनेच्या वतीनं ग्रामपंचायत कार्यालयास टाळे ठोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. गट विकास अधिकाऱ्यांनी कठोर कारवाई होणे अपेक्षित होते. सरपंचांनी आपला पदाचा दुरुपयोग चालूच ठेवले असून हा मनमानी कारभार थांबावा व तत्काळ कठोर शासन व्हावे. ग्रामपंचायत स्तरावरून विकास कामे व्हावीत, झालेली विकास कामे गुणवत्तापूर्वक व्हावीत. मागील 2 वर्षात निकृष्ट दर्जाची कामे झाल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने सरपंच व सदर बिनकामी ग्रामपंचायत कार्यालयावर कायदेशीर कारवाई होत नाही तोवर कार्यालयास टाळे ठोकण्याचा इशारा शिवसेना जिल्हा सचिव जावेद पटेल यांनी गट विकास अधिकाऱ्यांना दिला आहे.
नमस्कार, मी जावेद पटेल, शिवसेना जिल्हा सचिव. येत्या 3 तारखेला अर्थातच एकरूख तरडगाव ग्रामपंचायतीस टाळं ठोकण्याचं आंदोलन या ठिकाणी आम्ही घेतलेलं आहे. याला कारण म्हणजे सरपंच महोदयांचं या ठिकाणी असलेला मनमानी कारभार, त्याचा असलेला गैरकारभार, त्यांनी केलेलं लोकांकडून पैशाची जी वसुली आणि गेल्या 2 वर्षापासून कुठलंही काम न होता किंवा जे कुठलं झालं असेल तर ते अगदी निकृष्ट दर्जा झालं, ज्यामुळं अगदी गावातील मागासवर्गीय समाज पीडित आहे, त्रस्त आहे. आणि गटारीचं पाणी उघड्यावर जाते, त्यावरती कसलंही काम करायला या ठिकाणी सरपंच तयार नाहीत. उलट गाळयुक्त धरण असेल, गाळमुक्त शिवार असेल, या योजनेअंतर्गत ज्या देयकं शेतकऱ्यांना द्यायला हवी होती ती देयकं अद्याप परत शेतकऱ्यांना मिळालेली नाहीत. यासाठी म्हणून या देयकावरती स्वाक्षरी, धनादेशावर स्वाक्षरी करण्यासाठी म्हणून सरपंच महोदयांनी 5-5 हजाराची मागणी सुद्धा या ठिकाणी केली होती. या सर्व एकंदरीत या सरपंचाच्या एकंदरीत कारभारावरती किंवा जे ते कार्यालय जे बसतात त्या ठिकाणी, त्या कार्यालयामधून कुठलंही लोकाभिमुख काम या ठिकाणी होत नाही. उलट अर्थी लोकांना वेठीस धरण्याचं काम त्या कार्यालयातनं जर होत असेल तर ते कार्यालय आमच्या कुठल्याही ग्रामस्थांच्या नागरिकांच्या कामाचं नाही. म्हणून त्या कार्यालयावरती टाळ ठोकण्यासाठी म्हणून येत्या 3 तारखेला आम्ही तीव्र असं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. यासाठी म्हणून सर्व ग्रामस्थांनी यात सामील व्हावं एवढंच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.